नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ज्यांच्याकडे रेशन कार्ड असेल त्यांना एक मोठा गिफ्ट शासनातर्फे मिळणार आहे. मोठं त्यांना मोठी खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर नऊ हजार रुपये त्यांना येणार आहेत. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार, कशी प्रोसेस असणार आहे आणि त्याच्या स्टेप किती असणार आहे, पाच चार ते पाच त्याच्या स्टेप असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व जे आहेत रेशनधारकांनी, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. रेशन कार्ड धारकांसाठी आणखी एक मोठं गिफ्ट मिळणार आहेत. तर नऊ वस्तूंचे वाटप सुरू. बघा, नऊ वस्तू कोणत्या कोणत्या आहेत, तुम्हाला कोणत्या वस्तू मिळणार आहेत, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने गरीब आणि गरजू कुटुंबांना मोफत अन्नधान्यासोबतच आर्थिक मदत देण्याचा एक नवीन योजना सुरू केलेली आहे. या योजनेनुसार पात्र रेशन कार्ड धारकांना दर महिन्याला हजार रुपयाची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. बघा, ज्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे, ज्यांचे उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी आहे, बघा ज्यांचे उत्पन्न जो आहे ते खूप कमी आहे आणि या योजनेचा मोठा आधार मिळणार आहे. त्याच्या त्यासाठी या योजनेची सुरुवात बघा एक जून दोन हजार पंचवीसपासूनच सुरू झालेली आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पुढे बघा, जे गरीब गरजू लोक आहेत, जे गरीब लोक आहेत त्यांना अन्नधान्यासोबतच जीवनमान खर्च करण्याचा यावा यासाठी शासनाने योजना सुरू केलेली आहे. त्यासाठी बघा, तुम्हाला नवीन अपडेट सांगतो मी अजून पुढे, व्हिडिओ पूर्ण बघायचा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा पुढे, या नवीन योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज करण्यासाठी का जे तुम्हाला आहे अर्ज करण्यासाठी खालील प्रक्रिया तुम्हाला करावी लागणार आहे. बघा, त्यासाठी सोप्या स्टेप जे आहेत त्या स्टेप मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर पहिली स्टेप इथं बघू शकता काय करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, पुढे बघा, आता तुम्हाला सांगतो मी महत्त्वाची माहिती, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. स्टेप वनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अर्जदाराचे रेशन कार्ड असणे अनिवार्य असणार आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी असावे. Ration card E K Y C ही प्रक्रिया पूर्ण झालेली असावी. बघा, महत्त्वाची माहिती आहे. तसेच पुढे बघा, गरीब कुटुंबातील नागरिकांना अन्न सुरक्षा प्रदान करणे, आर्थिक मदत देणे, तसेच त्यांचे जीवनमान उंचावणे, योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी थेट लाभ डी बी टीद्वारे ट्रान्सफर करणे. बघा, डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये हे जे लाभ आहेत ते ट्रान्सफर केले जाणार आहेत.
तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी काय आणि रेशन कार्डधारकांसाठी मोठी गुड न्यूज काय असणार आहे. पुढे बघा, तर तुम्हाला तुमच्या राज्य अन्न नागरी पुरवठा विभागाचा सिव्हिल सप्लाय डिपार्टमेंटला अधिकृत वेबसाईटवर भेट द्यायची आहे. तुम्हाला तुमच्या राज्य अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला तिथं भेट द्यायची आहे. ठीक आहे, त्या पोर्टलवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तसेच तुम्हाला पुढे बघू शकता की जी योजना आहे त्याचे ॲप्लिकेशन किंवा तुम्हाला आर्थिक सहाय्य योजना यामध्ये अर्ज करताना त्यावर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म अर्जामध्ये तुम्हाला बघा रेशन कार्डवर अर्जामध्ये तुम्हाला तुम्हाला सांगतो मी महत्त्वाची माहिती जी असते ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. बघा, तर तुम्हाला तुमचं नाव, बँक तपशील, तुमचा जो पत्ता आहे तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. पुढे बघू शकता रेशन कार्ड, रेशन कार्डधारकांसाठी तर आधार कार्ड असणे आवश्यक आहे, बँकेचे पासबुक असणे, उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे, वार्षिक उत्पन्न तुमचं असणे आवश्यक आहे, दोन लाखांपेक्षा कमी असल्याचं असणं आवश्यक आहे. निवासी प्रमाणपत्र इथं बघू शकता सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करणं आवश्यक असणार आहे. तसेच पुढे बघू शकता संपूर्ण जी माहिती आहे, संपूर्ण फॉर्म आणि कागदपत्रे तपासून झाल्यावर फॉर्म सबमिट करा. तसेच तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी पूर्ण झालेली असणं आवश्यक असणार आहे, कारण हे योजनेतील अनिवार्य असणार आहे. बघा, तसेच पुढे तुम्हाला सांगतो मी आता महत्त्वाची माहिती, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. या योजनेमुळे पात्र ला नागरिकांना मोफत जे आहे ते महिन्याला हजार रुपये मिळणार आहेत. गरजा संपूर्ण करण्यासाठी मोठा हातभार लावते. तसेच तुम्हाला बघा फॉर्म भरण्यासाठी रेशन कार्ड असणं आवश्यक, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, उत्पन्न दाखला, सर्टिफिकेट, वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी असल्याचं, निवासी प्रमाणपत्र, तुम्हाला रहिवासी दाखला असणं आवश्यक आहे. तसेच पुढे बघा आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून तुम्हाला हे अपलोड करायचं आहे. बघा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.